नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढलेला आहे आणि या धोधो कोसळणाऱ्या पावसामध्ये घरी परत येताना कुठून तरी भजीचा खमंग सुवास येतो आणि मग भूक नसतानाही आपल्याला भूक लागल्यासारखी वाटते. म्हणूनच आज आपण भजीचे दोन प्रकार पाहतोय. एक म्हणजे गोल कांदा भजी आणि दुसरी म्हणजे गोल कांदा बटाटा वडा भजी. गोल भजी आणि बटाटा वडा कांदा भजी यापैकी प्रथम आपण गोल भजी कशी करायची ते पाहूया. 4 मोठे कांदे आपल्याला चौकोनी म्हणजे बारीक चिरून घ्यायचे. कांदा अगदी बारीकच चिरायला हवा असं काही नाही, मोठमोठा चिरला तरी सुद्धा चालणार आहे. मूठभर बारीक चिरलेला कढीपत्ता, 4 तिखट हिरव्या मिरच्यांचे तुकडे, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, 1 चमचा अर्धवट कुटलेले धने, 1 चमचा अर्धवट कुटलेले जिरे आणि अर्धी वाटी बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर. आता एका बोलमध्ये आपल्याला हा बारीक चिरलेला कांदा, मिरच्यांचे तुकडे, 1 चमचा मीठ घालायचे आणि चमच्याच्या साहाय्याने हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता कांद्यावर झाकण ठेवायचे आणि हा कांदा आपल्याला किमान अर्धा तास असाच बाजूला ठेवून द्यायचा आहे. अशा प्रकारे मीठ घालून कांदा बाजूला ठेवून दिला ना तर मग आपल्या कांद्याला पाणी सुटेल. आपण आज ही गोल भजी करण्यासाठी पाण्याच्या एका थेंबाचाही वापर करणार नाही आहोत. जेवढं कांद्याला पाणी सुटेल ना तेवढ्यावरच आपण भजी करणार आहोत. अर्ध्या तासानंतर कांद्यावरचं झाकण काढायचं. हे पहा, आपल्या कांद्याला भरपूर पाणी सुटलेलं आहे. एवढं पाणी भजी करण्यासाठी अगदी पुरेसं आहे. आता या कांद्यामध्ये आपल्याला कढीपत्ता, कोथिंबीर, हळद, हिंग, धने, जिरे हे सगळं घालायचं आहे. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे अर्धा चमचा ओवा देखील आपल्याला या भजीमध्ये घालायचा आहे. आता ज्या वाटीनं आपण कांदा घेतला होता ना त्याच वाटीनं आपल्याला अर्धी वाटी भरून बेसन पीठ घ्यायचं आहे. कांद्याच्या निम्म बेसन पीठ आपल्याला घ्यायचं आहे. जेवढा कांदा तेवढंच बेसन पीठ घ्यायचं नाहीये. आता हे सगळे जिन्नस आपल्याला प्रथम चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि चमच्याच्या साहाय्यानं मिक्स झाल्यानंतर मात्र आपल्याला हाताच्या साहाय्यानं सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. आपण कांद्याच्या निम्म बेसन पीठ वापरतोय, कारण कांद्याच्या निम्म बेसन पीठ वापरलं ना तर आपल्या भजी आतून गच्च होत नाही, पोकळ होतात, खाताना घास बसत नाही. जर आपण कांद्याच्या बरोबरीनं बेसन पीठ वापरलं ना तर आपली गोल भजी प्लेन तर होतोय, अगदी गोल गरगरीत होते, परंतु मग खाताना घास बसतो. हे पहा, आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत, एकजीव झालेले आहेत. मिठामुळे कांद्याला सुटलेलं पाणी, कोथिंबीर आणि कढीपत्त्याचं पाणी यामुळे आपल्याला वरून पाणी घालण्याची अजिबात गरज पडलेली नाहीये. आपल्याला भजीसाठी जसं मिश्रण हवंय ना अगदी परफेक्ट तसं झालेलं आहे. आता भजी तळण्यासाठी गॅसवर आपण कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, ते अगदी कडकडीत गरम झालंय. या कडकडीत गरम तेलापैकी 4 चमचे कडकडीत गरम तेल आपल्याला या भजीच्या मिश्रणामध्ये घालायचे. यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा सोडा घालायचा आणि तो सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला अर्धा चमचा सोडा घालायचा आहे, त्यापेक्षा कमी घालायचा नाहीये. या गोल भजींसाठी सोडा जरा जास्तच लागतो.
आपण भजीच्या मिश्रणामध्ये खूप पाणी घातलेलं नाहीये, त्यामुळे सोडा घातल्यानंतर देखील आपल्याला मिश्रण खूप सारं फुलल्यासारखं वाटणार नाही, परंतु आपल्या भजी मात्र आतमधून अगदी व्यवस्थित फुलणार आहेत. हे पहा, भजी तळण्यासाठी तेल अगदी व्यवस्थित गरम झाले. आता पाचही बोटांच्या साहाय्याने आपल्याला भजीचं मिश्रण थोडं थोडं उचलायचं आहे आणि तेलामध्ये हळूवारपणे सोडायचं आहे. पाहताना तुम्ही आपल्याला भजीला गोल आकार देण्याची अजिबात गरज नाहीये. जसजसं आपण मिश्रण तेलामध्ये सोडतोय तसतसा भजीला आपोआप गोल आकार प्राप्त होतोय. आज आपण भजी खूप मोठमोठ्या करणार नाही आहोत, अगदी मध्यम आकाराच्या भजी आपण करणार आहोत. परंतु जर तुम्हाला खूप मोठ्या भजी करायच्या असेल तर त्याप्रमाणे मिश्रण तुम्ही या तेलामध्ये सोडू शकता. परंतु यापेक्षा छोट्या आकाराच्या भजी आपल्याला करायच्या नाहीयेत, त्या दिसायला चांगल्या दिसत नाहीत. छोट्या लिंबा एवढं मिश्रण आपण तेलामध्ये सोडलं ना तर मोठ्या लिंबा एवढ्या भजी तयार होतात. भजी तेलामध्ये सोडताना आपल्याला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आणि भजी तेलात सोडल्या सोडल्या लगेचच त्यांना झारा किंवा चमचा लावायचा नाहीये. हे पहा, भजी जेव्हा आपोआप तरंगून वर यायला सुरुवात होईल ना तेव्हा आपल्याला या भजी उलटपालट करायच्यात आणि एकसारखे हलवत राहायच्यात. हो, आणि लक्षात ठेवा की भजी आपल्याला मध्यम आचेवरच तळून घ्यायच्यात, मोठ्या आचेवरही तळायच्या नाहीत आणि मंद आचेवरही तळायच्या नाहीत. मंद आचेवर जर तुम्ही भजी तळल्यात ना तर त्या अगदी तेलकट होतील आणि मोठ्या आचेवर तळल्यात तर तुम्हाला त्या वरून रंग बदलल्यासारख्या वाटतील, त्यामुळे झाल्यासारख्या वाटतील, परंतु आतून त्या कच्च्याच असतील, फुलणार नाहीत. हे पहा, झाऱ्याच्या साहाय्यानं भजी तुम्ही जेवढ्या एकसारख्या हलवत राहाल, उलटपालट करत राहाल ना तितका तुमच्या भजींना सगळ्या बाजूंनी एकसारखा रंग तर येईलच, शिवाय त्या सगळ्या बाजूंनी अगदी व्यवस्थित तळल्या जातील. हे पहा, 5 मिनिटांनंतर भजींचा रंग बदललेला आहे, तेलावरील बुडबुडे देखील कमी झालेत आणि भजींचा सगळ्या घरभर दरवळ पसरतोय. याचा अर्थ आपल्या भजी व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या भजी एका चाळणीमध्ये काढून घ्यायच्यात किंवा टिश्यू पेपरवर काढून घ्यायच्यात. आणि लक्षात ठेवा, आपल्याला भजी खूप घाईघाईनं तळायच्या नाहीयेत आणि भजी आपल्याला खूप डार्क रंगावर तळायच्या नाहीयेत, कारण भजी थंड झाल्यानंतर म्हणजे कोमट झाल्यानंतर त्यांचा रंग आणखीन डार्क होत जातो. पहिला घाणा तळून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बारीक करायची, भजी काढून घ्यायच्यात. दुसरा घाणा तळताना आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायची आणि भजी तरंगून वर यायला सुरुवात झाली की गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करायची आणि भजी आपल्याला उलटपालट करत करत एकसारख्या हलवत राहायच्यात, म्हणजे सगळ्या भजींना एकसारखा रंग येईल. हे पहा, आता मी या ज्या 4-5 भजी सोडतोय ना यामध्ये मी कांद्याच्या बरोबरीनं बेसन पीठ घातले. पाहताय ना, कांद्याच्या बरोबरीनं बेसन पीठ घातल्यानं या भजी अगदी प्लेन दिसत आहेत, परंतु ह्या दिसायला फक्त प्लेन गोल गरगरीत दिसत आहेत, आतून त्या एवढ्या खुसखुशीत नसणार आहे, त्यामुळे खाताना घास बसणार आहे. खाताना घास बसू नये म्हणून आपण कांद्याच्या निम्म बेसन पीठ वापरलंय. आपल्या सगळ्या भजी तळून झालेल्या आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि गरम असलेल्या तेलामध्ये आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे तिखट हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्यात. परंतु तिखट हिरव्या मिरच्या तळताना आपल्याला मिरच्यांना थोडासा छेद द्यायचा आहे, नाहीतर त्या फुटून वर उडतील. भजीचा खमंग दरवळ घरभर पसरलाय आणि भजी पाहताना किती गोल गरगरीत आणि मस्त दिसतायत.
हे पहा, या भजी बाहेरून अगदी प्लेन नसतात, खडबडीत असतात. आपल्याला अगदी असंच टेक्स्चर हवं आहे. भजींचं टेक्स्चर बघूनच आपल्याला कळतंय की या भजी आतमधून किती खुसखुशीत असणार आहेत. पाहिलं ना, भजी फोडल्यानंतर आतमधून किती पोकळ दिसते ते, अजिबात गच्च झालेली नाहीये. आणि हे पहा, भजी दाबल्यानंतर अगदी ढोक्यासारखी कशी दाबली जाते आणि पुन्हा पूर्ववत होतीये. आता या कांद्याच्या बरोबरीनं पीठ वापरलेल्या भजी गोल गरगरीत होत आहेत आणि टम्मही फुगतायत. आणि ही पहा कांद्याच्या निम्म पीठ वापरलेली भजी थोडीशी ओबडधोबड दिसते, पण आतून खूप पोकळ, सॉफ्ट, स्पंजी आणि जाळीदार होते आणि खाताना तर अजिबात घास बसत नाहीत. ही पहा, ही भजी मी तुम्हाला फोडून दाखवतो. ही सुद्धा सॉफ्ट, स्पंजी, जाळीदार होते, पण खाताना घास बसतात. आपण भजीच्या मिश्रणामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घातलंय, त्यामुळे आपल्या भजी मऊ पडत नाहीत. आपण या भजींचा तसाच देखील आस्वाद घेऊ शकतो, परंतु पाव आणि मिरची बरोबर ह्या भजी आणखीन स्वादिष्ट लागतात. आता आपण लगेचच बटाटा वडा कांदा भजी करायला घेऊया. बटाटा वडा भजी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला मध्यम आकाराचे 5-6 कांदे घ्यायचे आणि या कांद्यांची आपल्याला साल काढून घ्यायची. साल काढल्यानंतर कांद्यांचे 2 भाग करायचे आणि हे पहा, कांद्याच्या मुळाकडील जो छोटासा भाग असतो ना, तो भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. कांदा चिरताना हा भाग तसाच राहिला तर मग कांद्याची प्रत्येक पाकळी वेगवेगळी होत नाही, म्हणून आपल्याला हा भाग काढून टाकायचा आहे. आणि हे पहा, आपल्याला कांदा अशा पद्धतीनं पातळ उभा चिरून घ्यायचा. आपल्याला कांदा बारीक चिरायचा नाहीये, तर अशा पद्धतीनं पातळ उभे कांदे आपल्याला चिरून घ्यायचे. जितका आपण कांदा पातळ चिरू ना तितके आपल्या भजी कुरकुरीत होणार आहे. हे पहा, आपले सर्व कांदे पातळ उभे चिरून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला काही जिन्नस ॲड करायचे, ते असे: अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून जिरे पावडर, 1 टीस्पून आमचूर पावडर, 1 टीस्पून तिखट लाल मिरची पावडर, पाव टीस्पून हिंग आणि अर्धा टीस्पून ओवा अशा पद्धतीने हातावर चोळून घालायचा आहे. आता पाव वाटी तांदळाचं पीठ आणि 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर यामध्ये घालायचं आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर उपलब्ध नसेल तर यामध्ये तुम्ही बेसन पीठ म्हणजे डाळीचं पीठसुद्धा घालू शकता. कांद्याला जे पाणी सुटेल ते तांदळाचं पीठ शोषून घेईल आणि कॉर्नफ्लॉवरमुळे आपल्या भजीला कुरकुरीतपणा येईल आणि बाइंडिंग पण छान येईल. आता हे सर्व जिन्नस आपल्याला हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. यामध्ये आपल्याला आत्ताच मीठ घालायचं नाही. जर आपण आत्ताच मीठ घातलं ना तर मिठामुळे कांद्याला पाणी सुटेल, म्हणून आपल्याला आत्ताच मीठ घालायचं नाही. मीठ आपण नंतर घालणार आहोत. हे पहा, आपले सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. पाहिलं ना तुम्ही आपलं मिश्रण कसं कोरडं झालंय ते. आता हा कांदा आपल्याला झाकून बाजूला ठेवून द्यायचा आहे. आणि हे पहा, इथे आता आपल्याला 2 उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत आणि या बटाट्यांची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. आणि या उकडलेल्या बटाट्यामध्ये आता आपल्याला 1 टीस्पून रेड चिली फ्लेक्स, अर्धा टीस्पून किसलेलं आलं, 3-4 पुदिन्याची चिरलेली पानं आणि अगदी 1 टीस्पून बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. बटाटा हातानंच आपल्याला अशा पद्धतीनं स्मॅश करून घ्यायचा आहे.
आणि आता यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून मिक्स हर्ब्स घालायचे, त्यामुळे खूप छान अशी वेगळी चव येते. एक प्रकारे आपल्याला बटाटा वड्याची भाजीच तयार करायची आहे. हे पहा, आपले सर्व बटाटे स्मॅश करून झालेत, सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. आता आपल्याला कांद्याच्या मिश्रणामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आणि हे सर्व जिन्नस पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करायचे, परंतु हलक्या हातानं मिक्स करायचे. मिक्स केल्यानंतर सुद्धा आपला कांदा अगदी फडफडीत असायला हवा, म्हणून अगदी हलक्या हातानं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करताना अजिबात चोळत चोळत मिक्स करायचं नाहीये, नाहीतर मग कांद्याचा गोळा तयार होईल. आता आपण बटाट्याचं जे मिश्रण तयार करून ठेवलं ना, त्याचे आपल्याला छोट्या लिंबा एवढे गोळे तयार करून घ्यायचे. एवढ्या मिश्रणापासून आपले जवळपास 20 गोळे तयार होतात, म्हणजे आपल्या 20 बटाटा वडा भजी तयार होणार आहेत. आपले सर्व मिश्रणाचे गोळे तयार करून झालेत. आता एका वाटीमध्ये 4 टेबलस्पून मैदा घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत घालत आपल्याला याची पातळ अशी स्लरी तयार करून घ्यायची आहे. आपली स्लरी तयार झाली आहे. आता काय करायचं, आपण पातळ चिरलेल्या कांद्याचं मिश्रण आपल्या तळहातावर थोडंसं पसरवून घ्यायचं, त्यावर बटाट्याचा गोळा ठेवायचा आणि या बटाट्याच्या गोळ्यावर पुन्हा कांद्याचं मिश्रण थोडंसं ठेवायचं आणि अशा पद्धतीनं प्रेस करायचं. म्हणजे एक प्रकारे आपल्याला बटाट्याच्या गोळ्याचं मिश्रण कांद्यानं पूर्ण लपेटून घ्यायचं, पूर्णपणे कांद्यामध्ये घोळवून घ्यायचं. हे पहा, आपल्या बटाट्याच्या मिश्रणाचा पहिला गोळा कांद्यानं पूर्ण लपेटून झालेला आहे. अशा प्रकारे सर्व गोळे आपल्याला कांद्यानं लपेटून घ्यायचे. आता एक एक गोळा घ्यायचा आणि आपण तयार केलेल्या मैद्याच्या मिश्रणामध्ये अशा पद्धतीनं घोळवायचा आणि काटा चमच्याच्या सहाय्यानं उचलून तो तेलामध्ये हळूवारपणे सोडायचा. लक्षात ठेवा, गोळे तेलामध्ये सोडण्या अगोदर तेल आपल्याला अगदी कडकडीत गरम करून घ्यायचे आणि आता आपल्याला हे सर्व गोळे मध्यम आचेवर तळून घ्यायचे. मंद आचेवर तळलेत तर तेल जास्त पितील आणि मोठ्या आचेवर तळलेत तर लगेच करपतील. आणि गोळे तेलात सोडल्यानंतर लगेचच त्यांना झारा किंवा चमचा लावायचा नाही, 2 मिनिटं थांबायचंय आणि मग झाऱ्याच्या साहाय्यानं आपल्याला हे गोळे तळायला सुरुवात करायची, हलवायला सुरुवात करायची. हे पहा, झाऱ्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं गोल गोल भजी फिरवल्या ना तर त्यांना सर्व बाजूंनी एकसारखा रंग येतो, एकसारख्या तळल्या जातात. आपल्या भजीची पहिली बॅच तळून झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया आणि अशा पद्धतीनेच आपल्याला दुसरी बॅच सुद्धा तळून घ्यायची आहे. आपण बटाट्याच्या मिश्रणाचे गोळे कांद्यामध्ये घोळून घेतल्यानंतर मैद्याच्या स्लरीमध्ये बुडवलेत आणि मग तळलेत. याऐवजी तुम्ही बटाट्याच्या मिश्रणाचे गोळे आधी मैद्याच्या स्लरीमध्ये बुडवून मग कांद्यामध्ये घोळले ना तरी सुद्धा चालू शकेल. भजी तळताना कांदा तेलामध्ये सुटू नये म्हणून आपण मैद्याच्या स्लरीमध्ये बुडवून घेतो इतकंच. हे पहा, आपल्या भजीचा दुसरा घाणा देखील तळून झालेला आहे. एवढ्या आकाराच्या म्हणजे लिंबाच्या आकाराच्या एवढ्या मिश्रणामध्ये जवळपास 20 एक भजी तयार होतात. या बटाटा वडा भजी असल्यानं याबरोबर खाण्यासाठी चटणीची वगैरे काहीच गरज पडत नाही, अगदी तशाच त्या खूप स्वादिष्ट लागतात. मी तुम्हाला एक भजी फोडूनही दाखवतो आणि वाजवूनही दाखवतो. आवाज तर आहे का?
पाहिलं ना बाहेरून किती कुरकुरीत आणि आतून कशा खुसखुशीत झाल्यात आपल्या भजी. या भजी खाताना तुम्हाला भजी खातोय असं वाटेल, परंतु प्रत्यक्ष खाताना बटाटा वड्याचा आनंद मिळेल. मग तुम्ही सुद्धा लगेचच पावसाळा संपण्याच्या आतच अशा प्रकारे गोल भजी आणि गोल बटाटा वडा भजी करून पहा व कशा झाल्या ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.